अनैतिक संबंधाच्या वादातून पतीकडून पत्नीचा खून सांगलीत खळबळ सांगली येथील शांतीनगर खनबाग परिसरात अनैतिक संबंधाच्या कारणावरून पतीने पत्नीचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे पती पत्नीमध्ये गेल्या काही दिवसांपासून सतत वाद सुरू होते वारंवार होणाऱ्या भांडणांमुळे चिडलेल्या पतीने डोक्यात राग धरून अखेर पत्नीचा खून केला घटनेची माहिती मिळतात सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे व त्यांचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले परिसरात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे आज दुपारी सांगली शहराच्या चे, पोलीस स्टेशनच्या हद्दीमधल्या शांतीनगर या ठिकाणी एक मदतचे प्रकरण घडलेले आहे मृत्यूचे नाव काजल एडके तिच्या नवराने त्यांच्या बरोबर मुलं तिला स्वतः मारलेली आहेत आम्ही घटनास्थळ घटनास्थळावर पोहोचलेले आहेत आता घेतला आहे आणि पुढचा तपास आम्ही करत आहोत